सोशल मिडीयावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तरी कुणीही आक्षेपार्ह पोस्ट करू नये, ज्यामुळे जातीय तेढ निर्माण होईल.
अविनाश रामराव दातार. माझ्याकडून सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल झाली होती माझ्याकडून, त्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. मी आवाहन करतो जनतेला की कोणी पोस्ट अशा टाकू नये.
आता तुमचं.
केज पोलीस ठाण्यामध्ये माननीय पंकजाताई मुंडे यांच्यावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याबद्दलचा गुन्हा क्रमांक 310/24 हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपी अविनाश दातार याला आम्ही पुण्यातून ताब्यात घेतलेला आहे. मी आपल्या माध्यमातून युवकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट त्यांनी सोशल मीडियावरती व्हायरल करू नये, जेणेकरून समाजामध्ये तसेच दोन जातीमध्ये जातीय तेढ निर्माण होईल. अशा प्रकारच्या कोणत्याही पोस्ट करू नये, असं मी आपल्या माध्यमातून परत एकदा आवाहन करत आहे.